नमस्कार. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज गीता जयंती आणि मोक्षदा एकादशी. आज हजारो वर्ष झाली तरी गीतेचं महत्त्व कमी झालेलं नाही आहे आणि भगवद्गीता हा ग्रंथ, याची जयंती, एखाद्या ग्रंथाची जयंती म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे. हा धर्मग्रंथ आहे. कोर्टातसुद्धा गीतेवर हात ठेवून शपथ घेतली जाते. इतका हा जगमान्य ग्रंथ आणि या ग्रंथाचा अभ्यास माझ्यासारख्या साध्या गृहिणीला करता आला, याचंच मी भाग्य समजते. आणि अक्षरशः चूल आणि मूल हाच माझा विषय होता. आणि अचानक 2003ला माझी आई गेल्यानंतर 2004ला गीता माऊली माझ्या हातात आली. 4 ते 5 हे म्हणजे 2004 ते 5 हा संपूर्ण वर्षभर मी अतिशय मनापासून अभ्यास केला आणि अचानकपणे मला गीता छात्र म्हणून गीता धर्म मंडळामध्ये नावाजलं गेलं. आणि हा माझा आयुष्यातला पहिला पुरस्कार होता आणि मला खूप खूप आनंद झाला. तर आपण आज मुद्द्याचं सांगते की गीतेचा, भगवद्गीतेचा रोज एका श्लोकाचा आपण अर्थ पाहूया, श्लोक पाहूया. माझ्या चॅनलवर मी आजपासून सुरुवात करते आणि रोज रोज एक श्लोक घेऊन यायचा मी नक्की प्रयत्न करते. आणि यासाठी तुम्ही सर्वांनी मात्र प्रेक्षकांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चितच आपलं हे चॅनल जे यूट्यूब चॅनल आहे ते नावारूपाला येईल गीतेच्या नावाने, की गीतेचा श्लोक जर ऐकायचा असेल तर अमृताताईंच्या तोंडून ऐकूया. अर्थात माझं हे तोंडपाठ नाही आहे, मला हे तुम्हाला वाचून दाखवावं लागेल. त्याबद्दल मी तुमची अधिक क्षमा मागते की मी पण अभ्यासच करत आहे. आपण सारे अर्जुन आहोत. अर्जुनासारखा शिष्य हा एकमेव असा शिष्य आहे की तो कायम भगवंताच्या सानिध्यात होता आणि रोज शिकत होता. तसंच या भगवंताच्या सानिध्यात मी आहे आणि मी तुमच्यापर्यंत सगळं पोचवते आहे. ओम श्री परमात्मने नमः.
पहिला श्लोक. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. असा हा गीतेचा श्लोक आहे आणि याची पूर्वपीठिका अशी आहे. पांडवांनी 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास संपवून जेव्हा प्रतिज्ञेप्रमाणे अर्धे राज्य मागितले तेव्हा अर्धे राज्य तर सोडून द्या, दुर्योधनाने तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीनसुद्धा आम्ही देण्याचे मान्य केले नाही. म्हणून पांडवांनी माता कुंतीच्या आज्ञेवरून युद्ध करण्याचे ठरविले. अशा प्रकारे पांडव आणि कौरव युद्ध होणे निश्चित झाले आणि त्याप्रमाणे दोन्हीकडे युद्धाची तयारी सुरू झाली. महर्षी वेदव्यासाने धृतराष्ट्रावर फार प्रेम वेदव्यासांचे धृतराष्ट्रावर फार प्रेम होते. त्या प्रेमामुळे धृतराष्ट्राजवळ येऊन म्हणाले की युद्ध होणे आणि त्यात क्षत्रियांचा भीषण संहार होणे अवश्यभावी आहे, याला कोणीही टाळू शकत नाही. जर तुम्हाला युद्ध पाहण्याची इच्छा असेल तर मी तुम्हाला दिव्य दृष्टी देऊ शकतो, त्यामुळे तुम्ही इथे बसल्या ठिकाणी युद्ध चांगल्या रीतीने पाहू शकता. यावर धृतराष्ट्र म्हणाले की जन्मभर आंधळा राहिलो, आपल्या कुलाचा संहार पाहू इच्छित नाही, परंतु युद्ध कसे होत आहे याचा समाचार मात्र ऐकू इच्छितो. तेव्हा व्यास म्हणाले की मी संजयाला दिव्य दृष्टी देतो आणि संजय संपूर्ण युद्धाला संपूर्ण घटनांना, सैनिकांच्या मनात चाललेल्या विचारांना सुद्धा जाणेल, ऐकेल, पाहील आणि सर्व समाचार तुम्हाला सांगेल. असे म्हणून व्यासांनी संजयाला दूरदृष्टी दिली. निश्चित समयानुसार कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध प्रारंभ झाले. 10 दिवस संजय युद्धस्थलावर होते. जेव्हा भीषण पितामह बाणांच्या माऱ्यांनी रथाच्या खाली पडले, भीष्म पितामह बाणांच्या माऱ्यांनी खाली पडले, तेव्हा संजयाने हस्तिनापूरला जाऊन धृतराष्ट्र होते तिथे धृतराष्ट्राला हा समाचार सांगितला. हा ऐकून धृतराष्ट्रांना अत्यंत दुःख झाले, ते शोक करू लागले. नंतर त्यांनी संजयाला युद्धाचे सर्व वर्तमान ऐकण्याविषयी म्हटले आणि भीष्म पर्वाच्या 24व्या अध्यायात संजयाने युद्धाविषयीचे वर्तमान धृतराष्ट्राला सांगितले व 25व्या अध्यायाच्या सुरुवातीला धृतराष्ट्र संजयाला विचारतात, असं ही पूर्वपीठिका आहे. आणि आपण हा जो पहिला श्लोक पाहिला आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, याचा आपण आता परामर्श पाहूया. धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र.
हे शब्द देण्यात धृतराष्ट्राचा अभिप्राय असा आहे की ही आपली कुरुवंशीय भूमी आहे. ही केवळ युद्धभूमीच नाही तर तीर्थभूमी आहे. या ठिकाणी मनुष्य जिवंतपणी पवित्र कर्म करून आपले कल्याण करून घेऊ शकतो असा विचार करून तसेच श्रेष्ठ पुरुषांची संमती घेऊन लौकिक आणि पारलौकिक लाभ व्हावा या दृष्टीने ही भूमी युद्धासाठी निश्चित केली गेली. संसारात प्रामुख्याने भूमी, धन आणि स्त्री या तीन वस्तूंसाठीच लढाया होतात. यापैकी राजे लोक मुख्यतः भूमीसाठी आपापसात लढत. कुरुक्षेत्र पद देण्याचे तात्पर्य सुद्धा जमिनीला धरून आहे. कुरुवंश म्हटला की धृतराष्ट्र आणि पांडूचे पुत्र येतातच. दोन्ही कुरुवंशीय असल्याने कुरुराज्याच्या भूमीवर अर्थात कुरुक्षेत्रावर दोघांचाही समान हक्क होतो. म्हणून कौरवांनी पांडवांना भूमी न दिल्यामुळे दोघेही जमिनीकरता युद्धासाठी आले आहेत. जरी आपली भूमी असल्यामुळे दोघांसाठी कुरुक्षेत्र हे पद योजणे युक्तिसंगत आणि न्यायसंगत असले तरी आमची सनातन वैदिक संस्कृती अशी विलक्षण आहे की कोणतेही कार्य करायचे असेल तर ते धर्माला धरून अनुसरून केले जाते. युद्धाच्या मरणाऱ्यांचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावे म्हणून युद्धासारखे भयंकर कार्यसुद्धा धर्मभूमीमध्ये, तीर्थभूमीमध्ये केले जाते. म्हणून या ठिकाणी कुरुक्षेत्राबरोबर धर्मक्षेत्रे पद आले आहे. येथे सुरुवातीला धर्मपदाने आणि एक गोष्ट ज्ञात होते, जर सुरुवातीला धर्मपद पदातील धर ही अक्षरे घेतली आणि 18व्या अध्यायाचा श्लोकामधील मम या पदातील म हे अक्षर घेतले तर धर्म हा शब्द तयार होतो. म्हणूनच संपूर्ण गीता धर्माच्या अंतर्गत येते. अर्थात धर्माचे पालन झाल्यास गीतेच्या सिद्धांताचे पालन होते आणि गीतेच्या सिद्धांतानुसार कर्तव्य कर्म करण्याचे धर्माचे अनुष्ठान होते. या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे पदातून सर्वांनी हाच बोध घेतला पाहिजे की कोणतेही कर्म धर्माला अनुसरूनच करावे. प्रत्येक कार्य सर्वांच्या हिताच्या दृष्टीनेच असं केले पाहिजे, केवळ आपल्याला सुख आरामाच्या दृष्टीने नव्हे. आणि कर्तव्य अकर्तव्य याविषयी शास्त्राचा विचार समोर ठेवला आहे तो 16व्या अध्यायातल्या 24व्या श्लोकात. समवेता युयुत्सवा, अनेक राजांनी वेळोवेळी समजावून आणि संधी म्हणजे तडजोड करण्याचा प्रस्ताव ठेवूनही दुर्योधन तडजोड करण्याला मुळीच तयार झाला नाही. एवढेच नव्हे तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने सांगूनही माझ्या सुईच्या अग्रावर मावेल दुर्योधनाने स्पष्ट केले की युद्धा वाचून मी पांडवांना तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीन देणार नाही, म्हणून नाईलाजाने पांडवसुद्धा युद्ध करण्यास तयार झाले. अशा प्रकारे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्हीही सैन्यासमवेत युद्धाच्या इच्छेने एकत्र आले आहेत. दोन्ही सैन्यांना युद्धाची इच्छा होती, परंतु दुर्योधनाच्या मनात युद्धाची इच्छा विशेष बलवत्तर होती. याचा मुख्य उद्देश राज्यप्राप्तीचा होता. मग ती राज्यप्राप्ती धर्माने हो अथवा अधर्माने हो, न्यायाने अथवा अन्यायाने हो, विहित पद्धतीने अथवा निषिद्ध पद्धतीने, कोणत्याही प्रकारे का होईना राज्य मिळाले पाहिजे असा त्याचा भाव होता. म्हणून दुर्योधनाचा पक्षच विशेष रूपाने युयुत्सू अर्थात युद्धाची इच्छा असलेला होता. पांडवांची धर्मावर निष्ठा होती. कोणत्याही प्रकारचे जीवन निर्वाह करू कोणत्याही प्रकाराने जीवन निर्वाह करू आपण धर्माविरुद्ध आचरण करणार नाही आणि धर्मात बाधा येऊ देणार नाही याच भावनेने युधिष्ठिर महाराज युद्ध करू इच्छित नव्हते. परंतु ज्या माता कुंतीच्या आज्ञेने त्यांनी आपल्या चारही बंधूंसह द्रौपदीशी विवाह केला, त्या मातेच्या आज्ञेने धर्मराज युद्धाला प्रवृत्त झाले. अर्थात केवळ आईची आज्ञा पालन करणे हाच धर्म समजून धर्मराज युद्धाला तयार झाले आहेत. तात्पर्य, दुर्योधनादी तर राज्याच्या इच्छेने युद्धाला तयार झाले होते, परंतु पांडव धर्मपालन करण्यासाठी युद्धाला तयार झाले होते. मामकाः पांडवाश्चैव, पांडव धृतराष्ट्राला म्हणजे आपल्या वडिलांचे ज्येष्ठ बंधू असल्यामुळे वडिलांप्रमाणे मानत होते आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करीत होते. धृतराष्ट्राचे अनुचित आज्ञा दिली तरी पांडव उचित अनुचिताचा विचार न करता त्यांची आज्ञा पाळत होते. म्हणून मामका पदाच्या अंतर्गत कौरव आणि पांडव हे दोन्ही येतात, तरी पांडवा वेगळे पद देण्याचे तात्पर्य धृतराष्ट्राच्या आपल्या पुत्रा आणि पांडव पुत्रात समभाव नव्हता, ते पक्षपात करीत होते. परत पक्षपात करीत असत. त्यांना आपल्या पुत्रांविषयी मोह होता. ते दुर्योधनादिकांना तर आपले मानतच असत, पण पांडवांनाही आपले मानत, आपले समजत पांडवांना आपले समजत नसत. म्हणून त्यांनी पुत्रांसाठी मामका आणि पांडुपुत्रांसाठी पांडवा पदाचा उपयोग केला आहे. कारण जे भाव अंतःकरणात असतात तेच सहसा वाणीतून प्रकट होतात. या अपपर भाव वृत्तीमुळे धृतराष्ट्राला आपल्या कुलाच्या संहाराचे दुःख भोगावे लागले. यापासून प्रत्येक मनुष्याने असा बोध घ्यावा की त्याने आपल्या घरात, गल्लीत, गावात, प्रांतात, देशात, संप्रदायात आपपरभाव, द्वैतभाव अर्थात हे आपले आहेत आणि हे दुसरे आहेत असा भाव ठेवू नये. कारण द्वैत भावनेने आपसात प्रेम, स्नेह राहत नाही तर कलह निर्माण होतो. तेथे पांडवाबरोबर एव पद ते देण्याचे तात्पर्य असे आहे की पांडव तर धर्मात्मा आहेत म्हणून त्यांनी युद्ध करावयास नको नको होते, परंतु तेही युद्धासाठी रणभूमीत उतरले, तर मग त्यांनी तेथे येऊन काय केले असा प्रश्न निर्माण होतो. उत्तर संजय दुसऱ्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत देतील. ते असे की आपला पुत्र दुर्योधनाने पांडवाचे सैन्य पाहून द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांविषयी द्वेष निर्माण होण्याविषयी द्रोणाचार्यांजवळ जाऊन पांडवांच्या प्रमुख सेनापतींची नावे सांगितली. त्यानंतर दुर्योधनाने आपल्याकडील प्रमुख सेनापतींची नावे सांगून युद्धकलेमधील नैपुण्याची प्रशंसा केली. दुर्योधनाला खुश प्रसन्न करण्यासाठी भीष्माचार्यांनी दीर्घस्वरात आपला शंख वाजविला. ते ऐकून कौरवांचे शंख व इतर रणवाद्य वाजवली. त्यानंतर 14व्या श्लोकापर्यंत आणि 19व्या श्लोकापर्यंत पांडवा या पदाचे उत्तर देतील की रथात बसलेल्या पांडवांच्या पक्षातील भगवान श्रीकृष्णांनी आपला शंख वाजविला. त्यानंतर अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव इत्यादींनी आपले शंख वाजवले. ज्या नादाने, ध्वनीने दुर्योधनाच्या सैन्याची हृदये विदीर्ण झाली. त्यानंतर पांडवांनी हकीकत सांगत सांगत 20व्या श्लोकापर्यंत संजय, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यात झालेला संवाद याचे प्रसंग वर्णन करतील. किमकुर्वत या शब्दाचे तीन अर्थ होतात: विकल्प, निंदा, आक्षेप, प्रश्न, युद्ध आणि प्रश्न. युद्ध झाले किंवा नाही याचा विकल्प. तर तेथे जाऊ शकला नाही कारण युद्ध सुरू होऊन 10 दिवस झाले होते. आणि भीष्माचार्यांना रथावरून खाली पडल्यानंतर संजय हस्तिनापुरी घेऊन धृतराष्ट्राला तेथील कुरुक्षेत्रावरील घटना सांगत आहेत. माझ्या आणि पंडूच्या पुत्रांनी हे काय केले की ज्यामुळे ते युद्ध करू लागले? त्यांनी युद्ध कराव्यास नको होते अशी निंदा अथवा आक्षेप सुद्धा येथे घेतला जाऊ शकत नाही, कारण युद्ध चालूच होते आणि धृतराष्ट्राच्या मनात सुद्धा आक्षेपपूर्वक विचारण्याची भावना नव्हती. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. आमच्या ह्या धर्मग्रंथाची गीता धर्म मंडळात आमच्या भगवद्गीता ग्रंथाची मिरवणूक निघते रथात मोठ्या आणि तो सगळा सोहळा मी मिस करते. मी लांब गावाबाहेर राहायला आले, मी या सर्व सोहळ्याला मिस करते. आणि माझे हे गीतेबद्दलचे रोज चार शब्द तुम्ही सगळेजण ऐकून निश्चित घ्याल. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.